लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून सोनसाखळी चोरीच्या तसेच घरफोडीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत नाशिक रोड येथील बोधलेनगर या ठिकाणी मंगलमूर्ती नगरमध्ये प्रतिमा खैरनार यांच्या घरी अठ्ठावीस डिसेंबर रोजी एका संशयितानं हातचलाखीनं सोन्याचे दागिने लंपास केले. यात पंधरा ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र, सात ग्रॅम वजनाचे पांचाली मंगळसूत्र, पाच ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र असे एकूण सत्तावीस ग्रॅम वजनाचे दागिने चोरीला गेलेले होते. याबाबत प्रतिमा खैरनार यांनी उपनगर पोलीस ठाण्यात मंगळसूत्र चोरीची फिर्याद दिलेली होती. पोलिसांनी लागलीच तपासाची सूत्र फिरवत संशयितांचा शोध घेण्यास सुरुवात केली. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या पथकानं प्रतिमा खैरनार यांच्या यांच्या घरी घरकाम करणाऱ्या अंजली रवींद्र निकम नामक महिलेला विश्वासात घेत तिच्याकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. संबंधित महिलेनं मित्र राहुल गणेश जाधव याच्या साथीनं चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलेला असून त्याच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. दरम्यान अवघ्या तीन दिवसात घरातील चोरीला गेलेले स्त्रीधन पोलिसांच्या तत्परतेमुळे परत मिळाल्यानं प्रतिमा खैरनार यांनी पोलिसांचे विशेष आभार मानले आहे. एकदा चोरीला गेलेली वस्तू पुन्हा मिळेल की नाही याची शाश्वती नसताना ती इतक्या तत्परतेने पुन्हा मिळेल असे ध्यानीमनीही नव्हते. मात्र चोरीला गेलेले दागिने पुन्हा सुस्थितीत मिळाल्यानं यावेळी प्रतिमा खैरनार या काहीशा भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाचे आणि पोलिसांच्या कार्यतत्परतेचे आभार मानलेले आहे.
नमस्कार, मी सौ प्रतिमा महेश खैरनार, निवृत्त शिक्षिका असून मी बोधलेनगर इथे राहते. माझ्या घरी या गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये जवळजवळ तीन मंगळसूत्र चोरीला गेले. हे माझं स्त्रीधन होतं आणि त्याच्याशी माझ्या भावना निगडीत होत्या. त्यातलं एक मंगळसूत्र तर माझ्या आईने मला दिलेलं होतं, तर मला त्याबद्दल खूप वाईट वाटलं आणि भीती पण वाटली की आता काय करावं. आजूबाजूचे लोक म्हणाले ते आता मिळणार नाही, ते मिळणं दुरापास्त आहे. परंतु मी हिंमत करून पोलीस ठाण्याला, उपनगर पोलीस ठाण्यामध्ये आले. तिथे आल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि लगेच माझी तक्रार नोंदवून घेतली आणि त्यावर तातडीने कारवाई करत त्यांनी घरातील घरकाम करणारी माझी मोलकरीण आणि तिचा मित्र यांच्याकडून ते तिन्ही मंगळसूत्र हस्तगत केले.
मला सर्वांना हेच सांगायचं आहे की पोलीस आपले हे मित्र असून ते नेहमीच आपल्या मदतीसाठी तत्पर असतात आणि त्यासाठी कोणीही घाबरून न जाता तातडीने आपली तक्रार, आपली काही जी असेल शंका ती पोलीस ठाण्यामध्ये येऊन निवारण करावी. मला या पोलीस ठाण्याचा, उपनगर पोलीस ठाण्याचा खूप चांगला अनुभव आला. तिथले अधिकारी खूप सहकार्याच्या वृत्तीने वागतात आणि अतिशय चांगली कामगिरी त्यांनी केलेली आहे. याबद्दल मी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पोली उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि त्यांनी असंच सगळ्यांना सहकार्य करावं ही अशी अपेक्षा मी व्यक्त करते. धन्यवाद.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.